हॅलो मित्रांनो, चला जेवायला. कुठे चालले आज? आदेश सांग आपण.
पारगाव खंडाळा साहिलच्या घरी जेवण्यासाठी, तांबडा पांढरा खाण्यासाठी,
जत्रेचं निमंत्रण आहे आम्हाला.
बोकड रान.
अरे गाड्या कुठून आले? अरे काय बंद काय?
रोड बंद आहे बहुतेक. तुम्हाला दुसरा करते ती.
चांगला असतो तांदूळ, बिर्याणी टाईप.
हा, म्हणजे इंद्रायणी करत नाही ती, बिर्याणी टाईप असतो जरासा तांदूळ.
साहिल कुठला आणलाय काय माहिती.
साहिलला विचार की फोन करून कुठला तांदूळ आणलास म्हणा.
ए गप्पा, फोन नका करू त्याला, शिव्या घालून तुमच्या आईचा भावाला.
एक किलो घेऊन ये येताना.
ओ सॉरी, कॅमेरा चालू आहे. बीप बीप आवाज टाकायला लागणार आहे
आई व्हिडिओ कमी, बीप बीप सगळं माया.
मला.
सॉरी, बी बीप
थांब ना, मी कॅमेरा थांब. साहिल सॉरी, आमची चुकी नाहीये, जीपीएस ने आम्हाला चुकवलेले.
जीपीएससी आई.
हा, आम्हाला सासवडच गाव लागले नाही, डायरेक्ट जेजुरी आले घाट दिवे घाटातून डायरेक्ट जेजुरी.
हा, डायरेक्ट जेजुरीला आम्ही गेलो, पुन्हा तिथून टर्न मारून आता शिवरी मार्गे यायला लागलोय, वीर मार्गे.
हा
त्यामुळे साहिल आमची काही चुकी नाही.
हा
तू जेव्हा ऑफिसला येशील तेव्हा हा व्लॉग छोटासा बघ आणि बघितल्यानंतर तुला समजेल की आम्हाला उशीर आम्हाला उशीर का झाला यायला.
आले का झाला? हा, आणि व्लॉग आजचा व्लॉग खूप मजेशीर असणार आहे.
शिव्या देऊ नको फक्त बाई, मजेशीर आहे, म्हणजे एकदम एकदम क्लास. खूप अशा शिव्या आहेत, खूप मजा पण आहे. हा रोड नवीन चालू झाला, तुम्हाला धावतो छान असा. आता आता गावात तेहतीस किलोमीटर धावतोय अजून.
किलोमीटर दाखवते बघ.
अनिकेत म्हणलेला आहे आमचा मॅप बॉय. अनिकेतमुळेच मागचा पण मॅप चुकला आमचा.
हा,
बघा हे शिव्या देतो बघा असं. नाही, असं असं एका छोटीशी ट्रिप हवी आहे, छान ट्रिप आहे छोटीशी.
मग लक्षात राहणार कसं?
हा, तुम्ही काय तुम्ही काय घेऊन आला आणि तुम्ही काय घेऊन जाणार आहे हे जे आपण
हा? पिलानवाडी दिसतच नाही.
दमाना बघ, दमान दमान. आपण मुमेंट्स या आपण मुमेंट्स ठेवायच्याच आठवणीमध्ये. आपण जे काही जगलो, आपण कसं जगलो, आनंदात जगलो, दुःखात जगलो, हेच हेच आपल्याला ठेवायचं आहे.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
हेच आपली साठवणूक असणार आहे आयुष्यामध्ये.
वाजू दे.
अरे अनिकेत वाजून देत रे, सहा वाजून आठ वाजून देत, जेवण करायचं आणि यायचंय.
मी घरी मी घरी सांगितलंय दहा अकरा. तुम्ही कशाला टेन्शन आता? असं तुम्हाला तुमचं बायका बिका नाही तुमच्या तुम्हाला का लेट आला म्हणायला?
आता आपल्याला काय टेन्शन आहे, आपण आपण कुठं घरी जायचंय? <laughs> आपल्याला काय करायचं, आपण बाई चिल आपलं.
कोण आहे जवळ
हा कोण आहे आपल्याला घरी गेल्यानंतर चार भिंती.
हा मग मी तेच आहे. मी पण मी पण घरी सांगितले आधीच, मला अकरा पर्यंत आज समजा मला लेट होईल म्हणजे, पण मी येणार आहे का स्टे नाही यार.
हा
जर नाही आला तर माझ्या रूममध्ये एवढं सुद्धा होतं, त्यामुळे जायला लागणार घरी.
स्टे नाही, घरी तर आपण जायचंच आहे, फक्त टायमिंगचा इश्यू आहे. एखाद टाइम अकरा वाजतील, बारा वाजतील, पण जायचंच आहे घरी आपण. तर हा आपला आपण आपला मुद्दा कुठे होता?
किती किती का वाजणार? हा
मुमेंट्स, मुमेंट्स जे आपण काही चांगल्या मुमेंट्स जीवनामध्ये जगतोय. एक दोन महिन्यामध्ये आमचा कोकणाची ट्रिप आहे छोटीशी, तर त्या टायमाला तुम्हाला ती स्टोरी सांगतो, आठवणीने मी स्टोरी सांगतो. साहिलची ऑफिसमधली स्टोरी आहे.
हम्म.
आता दुसरा काहीतरी विषय काढू आपण. दुसरा विषय म्हणजे काय, मुमेंट्सच हो आपला मुमेंट्स, की मुमेंट्स जगले पाहिजेत आपण व्यवस्थितरित्या, आनंदात जगलो पाहिजे. नाहीतर आपण काय नेणार आहे? काहीच नाही नेणार, कपडेही नाही नेणार आपण, लक्षात ठेवा.
मित्रांनो इकडे घे. बघा तुम्हाला काय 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 शिकाय भेटते बघा.
भरपूर काय काय शिकाय भेटेल मित्रांनो, आमच्यासोबत असंच जुडून राहा आमच्यासोबत, तुम्हाला भरपूर काय काय शिकायला मिळेल, तुम्हाला भरपूर काय काय अनुभवाय मिळेल. <clears throat> मागच्या ट्रिपला माझ्याकडे हा कॅमेरा नव्हता, नाहीतर भरपूर काय काय अनुभवाय मिळालं असतं. बॉसकडे होता हा कॅमेरा, पण ह्या ट्रिपला माझ्याकडे आहे. कोकणच्या ट्रिपलाही माझ्याकडेच असणार आहे.
येस,
असंच काहीतरी बडबडत बडबडत जायचं, चार शिव्या खायच्या, चार शिव्या द्यायच्या,
हे काय आगी आगीवड आगीवड देवस्थान
काहीतरी बॉस वेगळं काही बोलू नका.
नाही, इथे दिले रे आगीवड.
हा हा ठीक आहे ठीक आहे. तो तिकडे बघा मित्रांनो, तो डोंगर जळलेला आहे, जळतोय एक्झॅक्टली इकडून तो पूर्ण जळ तिथे मध्येपर्यंत आलेला आहे, मध्येपर्यंत, तिथून तो तिकडे पण जाईल. हा रोड आमच्या बॉसने मधूनच शोधून काढलेला आहे, मधूनच शोधून काढलेला आहे.
मी नाही काढलेला
जीपीएस ने चुकावला आम्हाला.
गुगल मॅप न ए <laughs> शिव्या देऊ नका.
जीपीएसच्या आईचा.
जीपीएस नुसार आम्ही जात होतो आणि मॅप चुकलेला आहे आमचा मधून, म्हणून आम्ही असं विचार विचारत जात आहे. आता
आणि आता ते मटण संपलेलं असं वाटतंय आता.
आता बघू बो बोकड मिळते का कोंबडी मिळते का टंगडी मिळते, काहीतरी मिळेलच, का कव्वा बिर्याणी मिळते, काय मिळते बॉस, काय मिळेल, काय मिळेल असं वाटतं तुम्हाला आता?
भेटेल ना आपण मुंगुसरान मुंगुसरान खायचं आता.
पण आधी असलं की आई असली डोंगर बिंगर काय लावून काय ना काय तर पाहिजे असेल की.
हे काय मध्येच घर लागलं बघा कोणाचं तरी छान असं, एकदम छान, एकदम सु सुनसान ठिकाणी घर आहे पण छान आहे. हे बघा डोंगर असा जळलेला दिसतो इकडं. मग म्हणूनच मी गा म्हणूनच म्हणूनच मी गाडीच्या आत पकडलेला आहे.
लच काय तो आता इथंच हाकू होईल मला.
कॅमेरा पडला.
<laughs> हो का, हे हे आहे डोंगर जळलेलं.
बस आग लावली आहे कुणीतरी.
आणि मग लावली की मग अरे अरे डोंगराला आग का लावतात माहिती का? परत ते नवीन गवत येत आहे मग उगून चांगलं मस्त हिरवळ होते अशी झाड येण्यासाठी. आपण बघ ऊस काय करतो, काढलं जाळतं ना ऊसाचं ते पाच रुपयाचं,
हा
हा हा हा हा
ते चांगलं असते डोंगराला, म्हणजे जाडी बिडी अरे काय मिळेल इथं बघ कुत्र.
खत बित भेटतं हो त्यानं.
डोंगर विश्लेषक सचिन धुमाळ बॉस, डोंगर विश्लेषक,
येस, डोंगराची डोंगर दऱ्यात फिरणारा हिंड फिराय
डोंगर दऱ्या डोंगर दऱ्या फिरणारा हिममानव.
ए घाट घाट आहे काय आता?
गाठी म्हणलं नाही घातला
ए विमानाच्या आईचा.
सॉरी सॉरी.
काय नाही काय नाही, खड्डे
डॉमिनिक टोरेटो होऊ नका बॉस, तुम्हाला सांगतो, डॉमिनिक टोरेटो होऊ नका.
वीट पडलेली आहे, वीट कर. यार बंगला बघ इतके लांब बांधलं एवढं भारी.
बंगला नाही बॉस तो, पाण्यासाठी काहीतरी आहे, पाणी पाणीसाठी.
अरे बंगलाच आहे का? अरे रिक्षावाला होते का साईडला तरी? आई
उतरवली खाली.
घाट सुरू झाले, आई घातली.
रोड बघ की आणि मॅप बघ की
मॅप चालूच आहे की
मॅप आहे ना चालू, मॅप नाही चालू.
कुठं आहे. हाय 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 हा असा मॅप आहे बघा.
आधीची गाडी सॉरी आधीची फाटलेली थोडीशी बीप.
चुतिया मॅप
नाही वाटाचा विषय नाही, आता रोड चुकाय नको, भूक लागली मला, मला भूक लागली.
जमाना घ्या बस, जमाना घ्या, जमाना घ्या.
ओ बॉस हळू घ्या, अहो स्पीड कमी करा बॉस जरा, तीस वर घ्या की स्पीड.
ते काय झालं माहितीये का, आ- आ- असं डोकं प्रेशर आलं आता, असं वाटतं आपल्याला लेट झालेले असं.
का बरं? नाही नाही नाही, काय लेट झालेलं नाही बॉस, काय
आम्हाला नाही लेट होत.
नाही ना
लेट होत नाही. दोन फोड खायला मिळून दे, दोन पीस शिस्तात घ्या. हा, ही दरी वगैरे अशी आहे, पण दरी छोटीच आहे, पण डोंगर आहे बघा इकडे छान असं.
आमची मदर म्हणली कसं जाणार आहे बाळा, म्हणलं ते जाणार आहे गा गाडीत म्हणलं बॉसच्या.
<laughs>
बरं बरं जा दामानं जावा तुम्ही, हे करू नका. नाही आमच्या मदरला माहिती आहे मी लय गाडी पळवत होती. काय चाललंय यांचं एवढं हप्त्यात घेऊन?
काय कसा बसा अरे बसा तुम्ही, काचा उघड्या जाय घालून ऐकू जात
अकरा की चार माणसं एक बाई काय मला
काय झालं?
ए बॉस मी काय बोललो नव्हतो, हे बॉस बोल.
चांगलं आहे बस हो जाऊ.
ओ बॉस तर अहो, हळू घ्या बॉस जरा,
हाय हाय हाय.
हळू घ्या बॉस जरा तुम्ही,
पिवळी चटी घालून यायची होते, पिवळी चटी घालणं आईच बस जेव्हा मी चालत असतो.
हळू घ्या बॉस, हळू घ्या बॉस, तुम्हाला पाया पडतो तुमच्या.
नाही
अरे नाही काही नाही, तुम्हाला आठवून राहिलं नको.
हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या बॉस. ऍडव्हेंचर आईची गांड ऍडव्हेंचरच्या ऑफ रोड,
ऑफ रोड गेली बॉसनी. आता कशी भूक लागल मग आपल्याला घरी गेलो
भूक नव्हे इथं भूक मिटायची वेळ आली. हळू घ्या,
मी यात्रेला जायचं नाही परत कोणाच्या.
पुन्हा जायचं.
हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या. हे आमचं रिॲक्शन थोडस शूट करतोय.
अरे पण हे हे पण ते जाऊ दे, आपण सा सासवड कस काय आपल्याला लागलं नाही आपण, म्हणजे काय
सासवड बॉस I think आपण I think I think आपण ना बॉस, I think म्हणजे मला असं वाटतंय आपण जम्प केली असेल पोर्टल थ्रू, म्हणजे ह्या पोर्टल तो त्या पोर्टल, सासवडच्या अलीकडे आपण जम्प केली, पोर्टल मध्ये घुसलो, ती सासवडच्या पलीकडे जम्प केली, आपण बाहेर पडलो.
आम्ही हा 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 हे मोठं शहर आपल्याला लागलं नाही म्हणजे काहीतरी झालंय.
काहीतरी झालंय बॉस,
एका पोर्टर मधून घेऊन डायरेक्ट जेजुरी
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काहीतरी विषय असणार आहे I think so.
सांगता येत नाही भाई.
भिऊ नका, पोहोचल आपण लवकरच.
रेंज नाही इथं बस.
ए, ओके.
खरंच
आणि गच्ची फाटलेली आहे थोडी.
नाही माझी पाठवत.
फाटून चौसष्ट झालेली आहे.
नाही, अनिकेत नाही विनर, अनिकेत गावरान पोरगा आहे. म्हणजे तुम्ही सगळेच गावरान आहे शेवटी, आहे का?
नाही हो, फक्त गाडी पळवू नका.
नाही पण हळूहळू.
हा, बाकीच कशा बाकीच कशा आम्हाला भीती वाटत नाही.
सांभाळायचं नाही हो, बाकी कोण नाही
मला असं वाटतं तुम्ही शिवी घालताय मला आता.
नाही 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 बा, शिव्या वगैरे काय देत नसतो आपण.
बॉस. बाकी काय नाही, सांभाळायचं नाही, हातपाय मोडलं तर
हा
हा, दुसरं काय नाही.
माणसाला हाडका खा तिकडे जा.
मला मग घरातली लय हानतीली, म्हणणार यात्राला जेवायला गेलतास कशाला कशाला गेलता जेवायला.
बघा तिथून मेन रोड लागतोय वाटत, तिथून मग चांगला.
हा, असणार असणार असणार.
हे मेन लागतंय मला असं वाटतंय.
हो, इथं कुठून कुठून मेन रोड लागतोय बघूया, कुठून तरी लागतोय वाटतं, पाहूया आपण.
ए शिंदेवाडी आली.
पिलानवाडी
हा बघा, ही चिंचेची झाडं वगैरे आहेत बघा मित्रांनो.
आयला किती मोठं जंगल आहे.
ए म्हणले असं वेगळंच वाटतंय ना भारी.
हा, असं ट्रॅव्हल केलं पाहिजे बॉस.
तिथं काय आहे का ना?
हा, असं ट्रॅव्हल असं ट्रॅव्हल. हे मागची स्क्रीन का बंद झाली?
काय बंद झालं असेल ते. चालू आहे का शूटिंग?
हाय, चालू आहे ना.
हे सासवड वीर रोड दाखवते ती.
हा असू दे.
आठशे मीटर राईट लेफ्ट.
काय विषय बॉस, बंद झाला. मित्रांनो, हे आपण आहे आता वीरमध्ये आणि इथे पुढे तुम्हाला धरण दिसेल. एक्झॅक्टली हे झूम होणार नाहीये, पण व्हिडिओमध्ये आपण झूम करून दाखवू कसं तरी. हे पुढे धरण आहे, धरण म्हणजे एक्झॅक्टली तो तलाव दिसतोय इथे पुढे.
असं लय भारी वाटतं.
काय मासे चिराबीच असतील काय?
मासे आहेत चांगले. माशांना काय करायचं, खायचं का घ्यायचं?
काय खाऊ ना, पकडायचं का?
मासे खायला बस तुम्हाला म्हणलं ना, आमच्या तिथं मच्छी जायला भेटते, एक नंबर भेटते माहिती
हा
कुठं तुमच्या तिथं गावात काय?
आहे का? आमच्या गावाला. हो.
आपण कोकणात गेलो मच्छी थाळी खायची छान अशी.
ए आपण मला तर साहिलचे, मला आता कळले आपण का चुकले माहिती आहे?
का?
साहिलचा मॅप माहिती आहे कसं आहे? आपण मागच्या पिंपरीवरून सगळे रस्ते जातात,
<laughs>
त्यामुळे रस्ता चुकलाय. आपली नाही चुकी, आपली नाही चुकी.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली हा, मेन रिझन रस्ता चुकण्याचा मेन रिझन आता सापडला आम्हाला.
तिकडे असतं जायचं दुस- असतं दुसरीकडे आमचं दहा किलोमीटर जास्त असतं.
हा आपलं पूर्ण सावळा घाट पण पिंपरी चिंचवड होतं.
ही पण एक स्टोरी आहे मित्रांनो, जी सावळ्या घाटाला जात जायच्या आधी आम्ही जेव्हा लोकेशन चेक करत होतो की जायचं कसं, कुठल्या रोडनं जायचं किंवा शॉर्टकट वगैरे आम्ही असं शोधत होतो मॅपवर. तर साहिलने एक शॉर्टकट आम्हाला सुचवला होता की सुचवला होता, सॉरी सुचवला नाही, सुचवला होता की जो शॉर्टकट होता पिंपरी मार्गे, म्हणजे पिंपरी चिंचवड मार्गे, काही संबंध नव्हता. आम्हाला एक्झॅक्टली जायचं होतं कोथरूड, कोथरूड मार्गे आम्हाला डायरेक्ट बाहेर पडायचं होतं मुळशीला. तो हा कोणा आहे मुळशीला जायचा, आणि साहिलने सुचवला होता पुण्याचा तो कोणा जो की पिंपरी चिंचवड मार्गे जातो. त्यामुळे हा रोड चुकलाय असं मला वाटतंय की
साहिलचं गावाच इथं
साहिलचं गावच वेगळं आहे. काय आहे काय आहे काय आहे साहिलचं गाव?
इधर इधर इथं काय
इधर म्हणजे काय आता एक्झॅक्ट त्या शब्दाचा अर्थ सांग.
नालायक.
अरे बाबा साहिल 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 तो काय म्हणलाय लक्षात दे.
नालायक.
आणि ऑफिसला आल्यानंतर
त्याच्यापेक्षा तर किस्सा काय कसला आला माहिती?
नाही मी तुला सांगतो मग
असू दे काय नाही.
हा
तू
अरे मी
बोल.
विचारतो.
हा
पूर्ण नाही टाकत, काय खराब असलं की हे कट करतो सीन.
बोल. हा पहिल्यापासून.
बसे नको मला
अरे
अरे
त्यातलं काय.
अरे सांग की, अरे अनिकेत बिंदास कॅमेरा लक्ष नको.
सांग रे. हा हा एक एक स्टोरी आहे जी साहिलनं अनिकेतला सांगितलेली.
साहिल गुण आहे का ती?
नाही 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 अनिकेत हा बोल. हा
अरे नाही मला बोलायला येत.
अरे माया हो बोलतोयस का?
अरे नाही बिंदास सांग सांग सांग. लक्ष नको तुझ्याकडे.
हा, बोल बोल. हा त्यातलेच दोन तू इकडे लक्ष दे.
हा तर काय झालं माहितीये का,
हा हम्म.
हा
साहिलच्या साहिलचा मित्र एक
हा
हम्म.
तो वीर धरणाच्या इथं कामाला होता. काय झालं?
हा सांग सांग.
चिकन पडली माझी.
हा हा सांग सांग सांग.
माझा हात होता काचावर. हा हा सांग अनिकेत. हा एसी चालू करूया बॉस.
हा तर तो तिथं कामाला होता. वर घेऊ काही.
नाही नाही एसी चालू करतो, आवाज येईल म्हणजे चांगला. अरे फॅनचा नको ना आवाज.
आपण ती एसी एसी कुठं चालू होती या?
हा
हा हा झाला. हा
तर त्याचा काय किस्सा झाला की तो कामाला होता रात वीरला, तो यायचा रोज कामाला.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्या मित्राची तंबाखूची पुडी त्याच्या खिशात राहिलेली,
कुणाची?
त्या मित्राच्या त्या कामावल्या.
हा म्हणजे जे पोरग येत होतं त्याच्या
हा त्याच्या मित्राची
हा हा
मित्राची पुडी त्याच्या खिशात राहिली
पुडी
अच्छा.
तंबाखूची, म्हणजे ती पोरग खायत नव्हतं.
आणि खात नव्हतं ते पोरगं.
बर हे नाही, थांब थांब, मला प्रश्न असा आहे, खायत नव्हतं तर त्यानं पुडी का घेतली?
तर ते येताना त्याला त्या वीर धरणापाशी अरे ठेवाय दिली असेल किंवा काय असेल विषय त्यांचा. तर ते वीर धरणाच्या तिथनं येताना आहे ना त्याला एक म्हातारं दिसलं रोडला.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता दुपार रातची वेळ झाली, एकदम मध्यरात्र झाली.
हम्म.
तर त्या त्यानं थांबवली गाडी, त्या म्हाताऱ्याला बसवलं.
हा हा
तर वाय थोडं थोडं पुढं गेल्यानंतर ते म्हणला की तेव्हा म्हातारा त्या पोराला म्हणलं तंबाखू द्या.
हम्म. हम्म.
हा तर ते म्हणला अहो मी तंबाखू खात नाही, नाही माझ्याकडे तंबाखू.
हम्म.
म्हणजे त्या लक्षात नव्हतं की बाबा माझ्याकडे पुढे आहे म्हणून.
हम्म. हम्म. हा पुढे आहे ती. हा
तर तो म्हणला, ते दोन तीन वेळा असं म्हणला की बाबा तंबाखू द्या, तुमच्याकडे आहे तुमच्याकडे आहे. तर त्याला असं वाईट डाऊट आला म्हणून.
हा
आणि पुढे गेल्यावर त्यानं काय केलं, गाडी थांबवली त्या म्हाताऱ्यानं, उतारला देव गाडीवरनं आणि पुढे गेला.
हा हा
तर ती त्याची हा जेवढी हद्द असेल तिथपर्यंत थांबवलं त्यानं.
हा
आणि ते पुढे गेला, ते हसायला लागलं त्याकडे बघून.
हा
आणि काय म्हणलं माहिती आहे का, म्हणलं तुझ्याकडे तंबाखूच आहे ना म्हणून तू वाचलास आज.
काय करले?
असा किस्सा आहे तो.
पण दिली तर नाहीच ना ती.
दिली नाहीच की, पण त्याची हद्द संपली ना तोवर, त्याने दिली नाही तोवर,
Okay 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 okay
म्हणजे दिली असती तर काय झालं असतं मग?
मग सोडलाच नसता त्याला.
हा का जा
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
वाटलं असतं मग.
ओके लक्षात ठेवा मित्रांनो, तंबाखू खायची नाही पण जवळ जरूर ठेवायची. ओ अण्णा थांबा की जरा. मग हा कुठलं
गाव वरचं पडत आता मग एक कट झाला आपला.
काय बॉस
थांब की इथनं पुढे दिसतंय, दाखवतो थांब.
आहे काय?
अख्खं दिसतं धरण,
आता हे धरण आपण आपल्याला दिसेल बघा. कुठले धरण आहे आणखी ते?
वीर धरण
वीर धरण. ठीक आहे,
तिथनं पुढनं अख्खं दिसतं.
संपूर्ण म्हणायचं, अख्खं म्हणायचं नाही. बी बी Be professional, be professional.
बेलावडा
ए शे यार, आणखी बी प्रोफेशनल यार.
ए
हा बघा रोड छान आहे बघा, रोड मस्त आहे, हा रोड मस्त आहे एकदम.
दामाने बॉस.
आणि रोड एकदम असं फुल टर्न आहे.
नाव घेत नाही नाही बॉस, इकडे दिसते सगळं बघ.
हो का, हे धरण आहे बघा.
ए घे, शूट कर. ओ my God, पाणी नाही सोडलेलं.
हा पाणी आता पाणी
आणि नाहीच काय सोडणार, उन्हाळा चालू आहे बॉस, उन्हाळा चालू आहे बॉस. बॉ
पाणी असल्या बॉस अख्ख फुल भरतं माहिती आहे का, वरपर्यंत पाणी येतं त्या फुलाला टाकायचं पाणी आहे वरच्या.
हा हा का?
बॉस म्हणतायत की पाणी का नाहीये, पाणी का नाहीये.
पाणी का नाहीये?
पा- उन्हाळा चालू आहे, पाणीच नाहीये.
अरे मी
उन्हाळ्यात उन्हाळ्यात पाणी नसतंच बॉस.
मी आलोय बरं का इकडे.
कॅनलला पाणी आहे,
ओ अरे कॅनॉला पाणी आहे, काही कॅनॉला पाणी,
कॅनलला केवढं पाणी आहे.
कॅनल बघ पाणी आईचं कॅनल आहे हा.
हो कॅनल आहे
मी पहिल्यांदा एवढं मोठं कॅनल बघितलं.
लय मोठं कॅनॉल आहे.
आमच्याकडे, एवढं कॅनल आहे राजा.
पाणी कसलं वाहतंय बघ की. अरे लय मोठं कॅनॉल आहे. आमच्याकडे कॅनॉल बघायला मिळणार आहे कारण आमच्याकडे नदी आहेत.
अरे हित हिथनं पलीकडे जायचं म्हणलं ना,
नदी सारखं आहे.
हा
ह्याकडे आणि त्याकडे एवढा दम लागतो.
लक्षात ठेवा मित्रांनो, कॅनॉलच्या पलीकडे जाताना गांड भरपूर आणखीन काय काय फक्त.
काय कुठं जायचं ते
इकडे इकडे
डायरेक्ट मध्ये डायरेक्ट.
<laughs> पण एवढं लक्षात ठेवा, ते झाड तोडलेलं नाही त्यांनी, हे ही मेन गोष्ट आहे.
हा एवढं दाखवला का तो व्हिडिओ?
ते दावलं की थोडंसं झाड, थोडंसंच पडलं ते, कारण इकडं कॅमेरा होता तो. आता असून आता पुढं लावतो.
किती लांब दाखवते अजून?
आता बघा पुढं हायवे लागल मेन,
आई थोडंसंच आहे बस, काय विषय नाही, थोडंसंच आहे.
आणि तिथनं मग थोडस
किती आता किती राहिली आहे बघा, पंधरा किलोमीटर राहील, पंधरा किलोमीटर आहे, सोळा नाही, एक किलोमीटरवर सोडून द्यायचं असं असं काय असलं की
सोळा.
देवाला सोडायचं साहिलच्या नावानं.
देवाला सोडायचं असते ते. साहिलच्या ना साहिलच्या नावाने चांग भले म्हण, चांग भले म्हणणार माझं म्हणणार नाही, चांग भले बरं मी म्हणतो हा चल, साहिलच्या नावानं
काय चांग.
चांग भले.
चांग भले.
सांग आठ तास कसं होता
गेला.
का आला?